आमची आदरणीय गडकरी साहेबांना विनंती की हा जो एक ऐतिहासिक आमचा जो साहेब आमचा ऐतिहासिक जो शिर्डी नगर रस्ता आहे तो ऐतिहासिक तो पण त्याच्यामध्ये आमच्या डॉक्टर सुजा आणि माझी निवडणूक त्या रस्त्यावरच झाली म्हणजे आणि उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे या कशीला अनावरणाचे उद्घाटक आणि अध्यक्ष केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय भारत सरकार माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब यांचा आपण सत्कार करावा आपल्या देशाचे नेते आणि संपूर्ण जनतेच्या त्याच्या मनामनामध्ये ज्यांनी आपलं आगळं वेगळं स्थान निर्माण केलंय ते केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब जमळे सर्व आमचे शेतकरी बांधव भगिनी आणि उपस्थित मित्र आज आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक आनंदात क्षण आहे की आपल्या नांदूर कोलार नांदूर शिंगोटे रस्त्याचं चौपदरीकरण करण्याचा शुभ कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय खरं म्हणजे रस्त्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्ते सुधारण्याचा कार्यक्रम आपण घेऊ शकतो रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामामध्ये कामातून विकासाला चालना मिळते ग्रामीण भागामध्ये विशेष करून आपल्या भागातल्या रस्त्यामध्ये शेतीच्या मालाच्या वाहतुकीला चालना मिळेल त्याचा परिणाम शेती उत्पादनामध्ये वाढेल अशा अनेक विविध अशा संकल्पनेतून संपूर्ण देशभरामध्ये जे एकेकाळी काम अशक्य वाटत होतं ते आदरणीय गडकरी साहेबांनी त्यांच्या कल्पकतेतून आणि त्यांच्या इच्छाशक्तीमुळे ते आज त्यांनी शक्य करून दाखवलं त्यांनी आपल्या कार्यक्रमाला का यावा असा आपला फार आग्रह होता कारण आता हा रस्ताच आहे जे आपला हा कोलारपर्यंत जाणार आपला चेन्नई हायवेच्या संदर्भात काही शेतकरी साहेबांना भेटणार आहेत परंतु आमचे आदरणीय गडकरी साहेबांना विनंती की हा जो एक ऐतिहासिक आमचा जो साहेब आमचा ऐतिहासिक जो शिर्डी नगर रस्ता आहे तो तो ऐतिहासिक पण सर इतक्या लक्ष देऊन ते काम करण्याचा प्रयत्न केला दोनदा टेंडर निघाले तिसऱ्यांना तर निघतंय आहे तर त्याच्यामध्ये आमच्या डॉक्टर सुजा आणि नी, माझी निवडणूक त्या रस्त्यावरच झाल्या म्हणजे खरं म्हणजे त्या रस्त्याचा आणि दोराने माझा तसा काही थेट कार्यवाही संबंध होता कारण शेवटी जी कार्यपद्धत राष्ट्रीय महामार्गाने अवलंबलेली आहे त्याप्रमाणे होत राहत असतं सा। पण हा सामान्य लोकांना तो विषय तेवढा तिथपर्यंत त्यांना कळत नाही किंवा त्यांना त्याचं त्या संबंधित फार माहिती नसते आणि म्हणून सर हे आपण आता एवढं मोठं सुरत चेन्नई किंवा आता नांदूर शिंगोटी रोड आपण घेतोय याच्यामध्ये आपण कसाऱ्या फाट्यापासून पुढे नांदूर शिंगोड्या चौपदीकरण घेतला आहे आमची विनंती आहे की हा रस्ता सुद्धा कसार्या फाट्यापासून कोलारपर्यंत तो चौपदीकरण झाला पाहिजे कारण निम्मी रस्त्याची तीच वाहतूक तीच वाहतूक सर पुढे नांदूर शिंगोड्याला जाते निम्मा रस्ता चौपदरीकरण निम्मा रस्ता दुपदरीकरण तर सर आमची विनंती आहे की हा सुद्धा रस्ता पूर्ण चौपदरीकरण करावा आणि या शिर्डी नगर रोडच्या बाबतीत सर आपण काहीतरी ठोस असा निर्णय करून या संदर्भात आमच्या सगळ्या येणाऱ्या हजारो साहेब भक्तांच्या आता उद्या कुंभमेळा आहे सर कुंभमेळामध्ये शिर्डी शिंगणापूर हे दोन दोन सर्किट लोक जाणारच आहे नाशिकहून लोक शिर्डीला आले की शिर्डीहून शिंगणापूर जाणारच आहे तर तोच रोड तो संपूर्ण आपण जी मी आपल्याला विनंती केली त्या संदर्भात सुद्धा सर आपण व्यक्तिगत लक्ष घालावं अशी विनंती आहे नेहमीच आपलं मार्गदर्शन आम्हाला मिळत आलेलं आहे आपण येण्याने आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित सर्व मान्यवर बांधवांनो आणि बहिणींना आज मी बाळासाहेब विखे पाटील यांच्याशी माझा अतिशय जवळचा आणि जिव्हाळ्याचा संबंध होता त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ एका कार्यक्रमाला या ठिकाणी येण्याचं निश्चित झालं म्हणून अनायसे एन एच आयचा देखील एक छोटासा कार्यक्रम करून काही कामाचं आज भूमिपूजन होत आहे मला अतिशय आनंद आहे की आमसर दोन हजार चौदापूर्वी म्हणजे आमचं सरकार येण्याच्या आधी एन एच आयची लांबी या जिल्ह्यात केवळ दोनशे दोन किलोमीटर होती दोन हजार चौथानंतर ती जवळपास आठशे सत्तर किलोमीटर म्हणजे आज दहाशे एकाहत्तर किलोमीटर झालेली आहे या सर्व कामामधून प्रस्तावित कामं आणि आताची कामं धरून या जिल्ह्यात जवळपास सहा हजार दोनशे आठ कोटी रुपयाची कामं पूर्ण झालेली आहे साडेतीन हजार कोटी रुपयाची कामं प्रगतीत आहे आणि आज जवळपास नवीन कामं ही पंधराशे कोटी रुपयाची मंजूर आहे आणि शिवाय सुरत चेन्नई या महत्त्वाच्या रस्ते देखील काम आहेत आज ज्या कार्याचा शुभारंभ होत आहे त्याची किंमत तेराशे ऐंशी कोटी रुपयाची चार कामं आहेत पहिलं काम नांदूर शिंगोटे ते कोल्हार हे सत्तेचाळीस किलोमीटर तीनशे सव्वीस कोटीचं काम आहे आत्ताच विखे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं फोर लेनिंग करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू आणि त्या ठिकाणी फोर लेनिंग झाल्यामुळे लोकांची नक्कीच सोय होणार आहे तळेगाव जंक्शन जे आहे तिथेही त्यांनी सूचना केली ते जंक्शन रिडिझाईन करू आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची पण काळजी घेऊ त्याचबरोबर त्यांनी पुढे कसारापासून तिकडे पण फोर लेनची मागणी केली आहे ते पुढच्या ॲन्युअल प्लॅनमध्ये ते नक्की टाकून तेही पण करून देऊ असा विश्वास मी त्यांना देतो नगर ते सबळखेड व पुढे आष्टी चिंचपूर या देखील टू लेन शोल्डर पन्नास किलोमीटर सातशे कोटी रुपयाच्या रस्त्याचं आज भूमिपूजन होत आहे निविदा निश्चित झाल्यात त्याचंही भूमिपूजन होईल बेल्ले अलकुरी निगो शिरूर यात देखील अडतीस किलोमीटर तीनशे नव्वद कोटी रुपये याचंही भूमिपूजन आज आपण करतो आहे आणि श्रीगोंदा शहरातल्या एका लहान पुलाचं अकरा कोटी रुपये अशी चार कामाचं आज भूमिपूजन होत आहे अनेक वर्षापासून एक अडचणीचे दोन मुद्दे या जिल्ह्यात होते एक म्हणजे धुळे नगर या रस्त्यावर मालेगाव मनमाड कोपरगाव याची लांबी शहात्तर किलोमीटर होती हा बीओटी प्रोजेक्ट होता आणि या प्रोजेक्टमधून विशेषतः महाराष्ट्र सरकारने तो बीओटीत दिल्यामुळे एन एच जाहीर केल्यावर आम्हाला काम करण्याची अडचण होती पण आता त्याचा कालावधी संपलेला आहे त्याचा आम्ही ऑलरेडी त्या रोडचा डी पी आर तयार करायला घेतलेला आहे हे ट्रॅफिक तीस हजार आहे सध्या चार लेनचा आम्ही विचार करतो आहे पण तीस लेन असला तर जागा अवेलेबल असेल तर सहा लेनचा आम्ही हा रस्ता करण्याचा जरूर विचार करू असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो आणि याचंही काम सहा महिन्यात सुरू होईल दुसरा जो नगर करमाळा टेंभुर्णी सोलापूर हा देखील ऐंशी किलोमीटर लांबीचा चौपदरीकरण पूर्ण झालेला आहे त्यामध्ये करमाळा टेंभुर्णी आणि सोलापूर या भागाचं चौपदरीकरण रुपये अकराशे कोटी रुपये हे देखील मंजूर झालं आहे आणि त्याची निविदा निश्चित झालेली आहे यामुळे नगर सोलापूर ही कनेक्टिव्हिटी चार लेन होणार आहे याशिवाय सी आर एफमध्ये दोनशे पंच्याहत्तर कोटीची एकतीस कामं ही मंजूर केली असून त्यापैकी पंचवीस कोटीची तीन कामं यावर्षी सुरू होत आहेत तीही कामं निंबोडी नारायणगोव मांडवा हिंगणी डुमला धवलगाव धारगाव भोसे चोंडी गिरवाळी कवळगाव आरणगाव ही ती कामं आहेत यातला सगळ्यात अडचणीचा मुद्दा आहे आणि ज्याबद्दल वारंवार विखे पाटलांनी त्याचप्रमाणे त्या खासदार आधीचे त्यांनी पण आणि इथले सगळे आमदार खासदाराचा पाठपुरावा करतात आहेत या रस्त्यामध्ये हा जो आपल्या अहमदनगरपासून तर शिर्डीपर्यंतचा हा जो रस्ता आहे हा अडचणीचा आहे काय मलाही कळत नाही आतापर्यंत तीन कॉन्ट्रॅक्टर आले आणि तिघांनाही टर्मिनेट करावा लागेल आता चौथं टेंडर काढलेला आहे आम आमचा हा नाईलाज आहे की सरकारी नियमामध्ये मी सगळे ई टेंडर करून ट्रान्सपरन्सीने काम करतो आणि त्याचे काही फायदे आहेत काही तोटे आहेत आणि आता मी सूचना देईन की या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करा त्यांची बँक गॅरंटी जप्त करा आणि ते पुन्हा कुठल्याही कामात आधी या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे कारण याचा लोकांना त्रास होतो आणि आता नवीन टेंडर पुन्हा काढलेला आहे ते चांगल्या माणसाला जाणं आमच्या हातात नाही कारण टेंडर कोण कसं भरतं ते काही सांगता येत नाही पण याच्यानंतर हे पाम मला वाटते आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांवर आपण चांगलं होईल आणि बरेच दिवसापासून या रस्त्याचं जे भिजत गोंगडं पडलं आहे ज्याच्याबद्दल मलाही अतिशय वाईट वाटतं दरवेळेला येताना मलाही पण या गोष्टीचं नेहमी हे वाटतं की इतकं कसं क रखडलेलं काम आहे त्यामुळे याचंही सोल्युशन निघेल सूरत नाशिक अहमदनगर सोलापूर अक्कलकोट चेन्नई या हरित मार्गावर विशेषतः हा भारतमालामध्ये हा प्रकल्प होता एकंदर ही लांबी सोळाशे किलोमीटर आहे आणि यामुळे तीनशे वीस किलोमीटर दिल्ली चेन्नईचं अंतर कमी होणार आहे हा ॲक्सिस कंट्रोल एक्सप्रेस हायवे आहे आणि हा विशेषतः नाशिक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर बीड धाराशिव सोलापूर या पाच जिल्ह्यातून जातो यामध्ये नाशिक जिल्ह्यात एकशे बावीस किलोमीटर नगर जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस किलोमीटर बीड जिल्ह्यात अडोतीस किलोमीटर आणि धाराशिव जिल्ह्यात शहाऐंशी किलोमीटर सोलापूर जिल्ह्यात चौऱ्याण्णव किलोमीटर याचं जवळपास लँड एक्विशनमध्ये भारतमाला हा प्रोग्राम रद्द झाला त्यामुळे या प्रकल्पाला पुन्हा मान्यता घेण्याकरता कॅबिनेटकडे आम्ही गेलो आहे एक महिन्याच्या आत कॅबिनेटची मंजुरी मिळेल असा मला विश्वास आहे आणि ही मंजुरी मिळाल्याबरोबर ज्या शेतकऱ्यांचे लँड एक्विशनचे पैसे अडकलेले आहेत ते ताबडतोब त्यांना मिळतील आणि या रस्त्याचं काम पण सुरू होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो पण यात कॅबिनेटच्या अप्रुव्हलशिवाय आम्ही हे पैसे वाचू शकत नाही वाटू शकत नाही ही त्यामध्ये अडचण आहे या प्रकल्पाकरता एकंदर पाच जिल्ह्यात चार हजार दोनशे एकतीस हेक्टर जमीन आम्ही घेणार आहोत आणि हे बेचाळीस हजार कोटी रुपयाचं काम आहे आणि मला विश्वास आहे की या रस्त्यामुळे दिल्लीवरून म्हणजे उत्तर येथून दक्षिणेत जाण्याकरता आता मुंबई पुणे सोलापूर कोल्हापूरला जाण्याची गरज नाही तर डायरेक्ट दिल्लीवरून सुरत सुरतवरून नाशिक अहमदनगर सोलापूर सोलापूरहून कर्नूल आणि कर्नूलपासून चेन्नई कन्याकुमारी हैदराबाद बेंगलोर मेंगलोर कोचीन त्रिवेंद्रम म्हणजे सगळ्यात दक्षिणेचा ट्रॅफिक या रस्त्याने जाणार आहे येणाऱ्या काळामध्ये या भागाचा औद्योगिक विकास लॉजिस्टिक पार्क या सगळ्यांमध्ये याचा एक मोठा फायदा होणार आहे नाशिक ते सोलापूर हे अंतर एकशे पस्तीस किलोमीटरनी कमी होणार आहे हाय पण खूप मोठा फायदा आहे आणि त्याचबरोबर सुरत ते चेन्नईचं अंतर तीनशे वीस किलोमीटर कमी होणार आहे हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा रस्ता आहे या रस्त्याच्या बाजूला माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे की आता याच वेळी <laughs> रस्त्याचं लँड इक्वेशन आम्ही करत असताना महाराष्ट्र सरकारने जर यातल्या काही लँड घेतल्या आणि त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क इंडस्ट्रीयल क्लस्टर तयार केली तर एकदम हार्ट लाईनवर आता हे हा रस्ता आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात या जिल्ह्यातल्या औद्योगिक विकासामध्ये याची फार मोठी मोलाची भर पडणार आहे त्याबद्दल महाराष्ट्र सरकारने जरूर विचार करावा अशी विनंती मी त्यांना करतो आणि पुन्हा एकदा या प्रकल्पाच्या शेतकऱ्यांना विनंती करतो की थोडा उशीर झालेला आहे पण येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यात कॅबिनेटचा अप्रुव्हल मिळेल असा विश्वास आहे आणि हा मिळाल्याबरोबर पैसे तयार आहेत आपल्या सगळ्यांना पैशाचं वाटप होईल अशी असा विश्वास मी देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मन नगर शिर्डी हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही कारण मलाच लाज वाटते येण्याची कधी असं काम होत नाही पण आता या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बँक गॅरंट्या जप्त करून त्यांच्यावर जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी नक्की करू त्याचं टेंडर झालेलं आहे म्हणतात ते पण माझा विश्वास नाही तर सुरू झाला कारण एखाद्या गोष्टीला नाक लागला तसा हा रस्ता प्रॉब्लेमॅटिक झाला त्यामुळे याचं काम लवकर सुरू होईल पण याची जबाबदारी माझी आहे त्यामुळे हाही रस्ता तुम्हाला उत्तम क्वालिटीचा तयार करून मिळेल असा विश्वास देतो आणि मनमाड ते विशेषतः धुळे हा जो रस्ता जाणारा होता अहमदनगर बीओटीचा टीचा तोही आता फोर लेनच्या ऐवजी मी अधिकाऱ्यांना सूचना करतो की तीस हजार पी सी यूज आहे तर याला सिक्स लेन करता आलं तर मधलं जो आपला ग्रेडियंट आहे तो थो थो थोडा कमी करता आला तर बघा पण सर्व्हिस रोड चांगले करून आणि सगळ्या गावांना नीट करून याचा व्यवस्थित डी पी आर तयार करा पुढल्या पंचवीस पन्नास वर्ष याची अडचण यायला नको याची काळजी घेऊन हा रस्ता आम्ही करू असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो नमस्कार